मुलगा शहीद झाला. आकांत करून ती माय रडायला लागली महाराज. आई रडते, वडील रडतात, पत्नीला तर काहीच कळत नव्हतं महाराज. मग आज कथेला बरेच जवान आलेले आहेत ना, जवान कथेला आलेले आहेत. त्यांच्या मनात भाव असेल की त्यांचे मित्र या जगातून जाऊन किती वर्ष झाले, 52 वर्ष झाले, 54 वर्ष झाले. सोपं नाही महाराज हे. थोडासा मी तिकडे विषय जाणार आहे, लक्ष द्या माझ्याकडे. घराचा त्याग करणं, पत्नीचा त्याग करणं, आई वडिलांचा त्याग करणं. आपण तर सगळे सण साजरे करतो ना महाराज. एखाद्या जवानाच्या आईला तुम्ही विचारा, मेजरच्या आईला विचारा, आई अहो दिवाळी आहे ना गावामध्ये, अख्खं जग अख्खा देश त्या ठिकाणी दिवाळी साजरी करतोय. घरापुढे सडा आहे, रांगोळी आहे, आकाश कंदील लावलेले आहेत, लाइटिंग लावलेली आहे. उद्या दिवाळी आहे उद्या, आणि तुमच्या घरावर आकाश कंदील नाही, तुमच्या अंगणात सडा सारवण नाही, तुमच्या दारात रांगोळी नाही, तुमच्या घरावर लाइटिंग नाही, तुमच्या घरात सणाचा कोणता बाजार भरलेला नाही. त्यावेळेला ती आई उत्तर देते, ही दिवाळी तर देशाची आहे, ही दिवाळी तर तुमची आहे, आमची दिवाळी ज्या दिवशी माझा मुलगा सीमेवरून घरी येईल त्या दिवशीचा तो दिवस म्हणजे आमची दिवाळी आहे. नाराज असणारी आई, त्या जवानाचे वडील असे अंगणात बसलेले आहेत. पूर्वीचा काळ महाराज पत्र यायचे आहे ना, पूर्वीचा काळ. तेवढ्यामध्ये पत्र आलं. कोणाचं पत्र आहे? आई म्हणते कोणाचं काय, आपल्या बाळूच असेल बघा ना. त्याने ते पत्र घेतलं आणि वाचलं. त्या पत्रावर मुलानं पाठवलेलं पत्र होतं महाराज ते सीमेवरून. आई बाबा मला माहिती आहे हे पत्र दिवाळीच्या आधी तुमच्या हातात पडणार आहे. आई बाबा अख्खं गाव सजलं असेल ना, नेहमीप्रमाणे तुम्ही लाइटिंग लावलेली नसेल, कंदील लावलेला नसेल, सडा सारवण केलेलं नसेल, गोडधोड घरात काहीच होणार नसेल, पण बाबा लवकर जा, कंदील घेऊन या, लाइटिंग घेऊन या, किराण्याचं सामान घेऊन या, आणि माझ्या आईला सांगा आई नवीन कपडे घेऊन ये, नवीन त्या ठिकाणी गोडधोड मला जेवायला कर, कारण मी उद्यापर्यंत आपल्या घरी पोहोचतोय. उद्या दुपारी 12च्या गाडीनं बाबा मी घरी येणार आहे. आणि माझ्या पत्नीला सांगा बाबा दिवाळीच्या दिवशी सगळे लक्ष्मी नारायणाची पूजा करतात, पण माझी लक्ष्मी नेहमीप्रमाणे एकटीच पूजा करते. मनात मला साठवते आणि माझी पूजा देवाची पूजा करते. माझ्या पत्नीला सांगा मी सुद्धा येणार आहे, उद्या आपण जोडीनं पूजा करू. आणि हो बाबा, माझी छोटीशी मुलगी आहे ना, माझी छोटीशी ताऊ आहे ना, तिला सांगा तुझा बाबा तुला फ्रॉक घेऊन येणार आहे, तुझा बाबा तुला खाऊ घेऊन येणार आहे. माझ्या छोट्याशा ताऊला सांगा, माझ्या दिदूला सांगा. महाराज काय आनंद झाला त्या बापाला. बाप त्या ठिकाणी म्हणतो, अगं ये तयारी कर लवकर, उद्या तुझा बाळू घरी येणार आहे, 12च्या गाडीने येणार आहे, आवर लवकर, मी लाइटिंग घेऊन येतो, मी कंदील घेऊन येतो, पटकन सडा टाक, रांगोळी टाक, त्या ठिकाणी काढ. आणि सांगितलं, ऐकलं का सुनबाई, सुनबाई जरा थोड्याशा हसा, उद्या दिवाळीला तुमचे पतिराज येतात, तुम्हाला त्यांच्यासोबत पूजा करायची आहे. छोटीशी, अगं ताऊ ऐक ना, अगं दिदू ऐक, तुझे बाबा येणार आहेत सीमेवरून आपल्याला भेटण्याकरता, दिवाळीला तुझे बाबा राहणार आहेत, अगं तुला खाऊ आणणार आहेत, तुला त्या ठिकाणी फ्रॉक आणणार आहे. पोरगी तर उड्याच मारायला लागली महाराज, माझे बाबा येणार, माझे पप्पा किती वाजता येणार आजोबा? दुपारी 12च्या गाडीने येणार आहे, 12 साडेबाराला उतरतील बाबा. रात्र आनंदामध्ये गेली महाराज. महिला मंडळ सगळी तयारी केली, आकाश कंदील लावला, लाइटिंग लावली, सडा टाकला, रांगोळी काढली महाराज. रात्रभर आईनं जागून त्या ठिकाणी पहाटे 3 वाजेपर्यंत जे जे मुलाला आवडते ते सगळं बनवलं. आणि पत्नी तर मनामध्ये विचार करत होती, लग्नाला एवढे दिवस झाले पण कधीही घरी नसतात दिवाळीला, या वर्षी आम्ही छान पूजा करणार आहे. आणि पोरगी पळते, माझे बाबा येणार आहे, माझे पप्पा येणार आहे. इकडून तिकडे लुटू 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 त्या ठिकाणी पळती आहे. रात्र आनंदामध्ये गेली. पहाटे 3 वाजता सगळे झोपले. झोपा, सकाळी लवकर उठायचे, 12 वाजता येणार आहे आपला बाळू येणार आहे. अरे आई बापाला आनंद आहे, पुत्र येणार आहे, पत्नीला आनंद आहे, पती येणार आहे, त्या छोट्याशा मुलीला आनंद आहे, पिता येणार आहे. काय आनंद आहे महाराज तो. रात्र आनंदामध्ये गेली. सकाळी 7 वाजता आई दचकून उठली महाराज. आई आहे ना ती, आई आहे, टेलिपॅथी संप्रेषण म्हणतात त्या विज्ञानाच्या भाषेमध्ये. आई म्हणते, आहो झोप तर आलीच नाही, डोळा लागला आणि काहीतरी धुरकट दिसलं आणि माझा बाळू दिसला हो मला. बाप बोलतोय, ए काय अभद्र बोलतेस का? आईचं मनच असं असतं. असं म्हणता जे वैरी चिंतन करत नाही ते आईचं मन चिंतन करतं. काय बोलतेस? अहो पण ते स्वप्न, काही स्वप्न बिप्न नाही, गप्पस.
समजूत काढली. आता घाईघाईनं सगळ्यांनी आंघोळ्या केल्या महाराज, आणि सगळे त्या झाडाखाली बसलेले, रस्त्याच्या कडेला ते घर आहे ना. 9 वाजले, 10 वाजले, वेळ जात नव्हता. कधी 11 वाजतील, कधी 12 वाजतील, कधी बाळूला पाहिन असं झालेलं होतं. पूर्वी जास्त सुट्ट्या सुद्धा मिळायच्या नाही म्हणतात, वर्ष वर्ष सुट्ट्या मिळत नव्हत्या. कधी डोळा भरवून त्याला पाहिन असं झालंय आई बापाला. महिला मंडळ, आई वडिलांनी काही खाल्लं नाही यात काही नवल आहे, पती पत्नीनं काही खाल्लं नाही हेही जाऊ द्या, पण ती छोटीशी चिमुकली पोरगी 5 वर्षाची, तिची मम्मी तिला बोलते, ताऊ अगं दूध पी ना बाळ, दूध पी ना, काहीतरी खा ना. ती छोटीशी पोरगी म्हणते, माझे पप्पा आल्यावर पप्पाच्या सोबतच मी जेवण करणार आहे, मला भूक नाही, मला काय खायचं नाही. मम्मी कधी 12 वाजतील ग, कधी पप्पा त्या एसटीतून उतरतील. 11 वाजले महाराज, 11:30 वाजले, 11:45 वाजले आणि सगळेचे सगळे मंडळी रस्त्यावर आले. आई वडील, छोटीशी मुलगी, पत्नी. आता 12ला एसटी येईल, आता हे खाली उतरतील, मनात भाव आहे. आता मात्र ती एसटी आली महाराज. एसटीचा दरवाजा उघडला, यांची नजर बाळूला शोधत होती. एसटीतून अर्धे प्रवासी खाली उतरले, पण यांचा बाळू यांना दिसलाच नाही. आई म्हणते, झोप लागली असेल बाळाला माझ्या, लांबून यायचे बाळाला माझ्या, झोप लागली असेल, थांबा जरा. आई स्वतः त्या एसटीत चढते महाराज, सीट खाली डोकवते, सीटावर सगळीकडे त्या ठिकाणी बघते. कंडक्टर साहेब, माझा मुलगा एसटीत बसला होता का हो? असा असा दिसतो माझा मुलगा. कंडक्टरने सांगितलं, नाही आई साहेब, मी नाही बघितलं, जेवढे प्रवासी तेवढे उतरलेत, एसटी निघून गेले. हे ज्यावेळेला आता 2 मिनिटाच्या अंतरावर घर आहे. बाप बोलतोय, ए वाईट विचार नको करूस, अगं वेळ झाला असेल त्याच्यामुळे लांबली असेल एसटी, दुपारच्या एसटीनं नाही आला म्हणून काय झालं, संध्याकाळच्या एसटीने येईल. निराश होऊन ज्यावेळेला हे घरी यायला निघतात ना, त्यावेळेला ॲम्ब्युलन्सचा आवाज त्या ठिकाणी गावामध्ये घुमतो महाराज. अंगावर काटा येतो ॲम्ब्युलन्सचा आवाज. अरे दिवाळी आहे ना आज, काय झालं असेल, यांना काही खबर नाही महाराज. कोणी टू व्हीलरवर, कोणी फोर व्हीलर मध्ये, कोणी सायकलवर, कोणी पायी पायी, सगळेच्या सगळे त्या घराकडे येण्याचा प्रयत्न करतात. यांना काहीच कळत नाही नेमकं काय झालंय. आई वडील, पत्नी, छोटीशी मुलगी आता अंगणात त्या ठिकाणी उभी आहे. काही कळायच्या आत ॲम्ब्युलन्स त्यांच्या दारात त्या ठिकाणी आलेली आहे महाराज.
जवान त्या ठिकाणी खाली उतरले, त्यांनी ती अँब्युलन्सची पेटी चौघांनी त्या ठिकाणी उचलली आणि आई वडिलांच्या समोर नेऊन त्या ठिकाणी मांडली. तरी कळेना काय झालंय, का आलात तुम्ही? एक जवान बोलला, आई साहेब तुमचा मुलगा इकडे येण्याकरता निघाला होता, पण बॉम्बस्फोट झाला आणि तुमचा मुलगा शहीद झाला. आकांत करून ती माय रडायला लागली महाराज. आई रडते, वडील रडतात, पत्नीला तर काहीच कळत नव्हतं महाराज. मस्तकावरलं कुंकू, अरे काही क्षण आनंदाचे गेले, काही क्षणात होत्याचं नव्हतं त्या ठिकाणी होऊन गेलं महाराज. छोटीशी पोरगी मम्मीच्या हाताला धरून ओढते, मम्मी ए आजी काय आहे त्या पेटीमध्ये? ज्यावेळेला पेटी उघडली गेली तिनं पाहिलं, बाबा असे का झोपला हो? तुम्ही मला खाऊ आणणार होतात ना बाबा, तुम्ही मला फ्रॉक आणणार होतात ना बाबा, असे का झोपलात? किती त्याग असतो सांगू तुम्हाला. साताऱ्याचे कर्नल संतोष महाडिक गेले महाराज, आपल्या सगळ्यांना माहिती असेल. कर्नल महाडिकची पेटी ज्यावेळेला दारात आली ना, त्यावेळेला 5 वर्षाचा स्वराज त्या कर्नल महाडिकच्या पत्नीला विचारतो, आई माझ्या बाबांना काय झालंय? स्वाती महाडिक म्हणते, तुझे बाबा शहीद झाले, तुझे बाबा या जगातून निघून गेले. तो स्वराज विचारतो, आई माझे बाबा कुणा करता गेले? स्वाती महाडिकनं काय म्हणायला पाहिजे होतं, या भ्रष्टाचारांकरता गेले, ज्यांनी देशाची वाट लावली त्यांच्यासाठी गेले का? स्वाती महाडिक म्हणते, बेटा स्वराज, तुझे बाबा छत्रपती शिवाजी राजांच्या महाराष्ट्राच्या माती करता शहीद झाले, हा अंतकरणातला भाव आहे. पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला शरीराच्या चिथड्या चिथड्या झालेल्या होत्या महाराज, शरीरच मिळत नव्हतं. एक आई म्हटली, अर्धा इंच छाती कमी भरली तरी आमच्या मुलांना सीमेवर नेत नाहीत, तिकडे त्या ठिकाणी भरती करून घेत नाहीत, पण आज कमीत कमी आमच्या मुलांची त्या ठिकाणी धड तरी आम्हाला बघायला मिळालं पाहिजे. आकांत करून ती मुलगी रडते महाराज. भारत माते की जय. जवान जय जवान जय जवान.
ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. त्यांना त्या ठिकाणी आठवणीत ठेवलं पाहिजे. मी नेहमी एक वाक्य बोलते बाबा, ज्यावेळेला संध्याकाळी आपण जेवण करतो ना त्यावेळेला माझ्या शेतकऱ्याची आठवण काढावी आणि ज्यावेळेला बेडवर निवांत झोपतो ना त्यावेळेला माझ्या जवानाची आठवण काढावी. महाराज, जवान आणि किसान यांच्यामुळं आमचं त्या ठिकाणी जगणं आहे. शहीद जवानांना मानाचा मुजरा आहे. सलाम आहे महाराज त्यांच्या त्यागाला, सलाम आहे त्यांच्या कर्तृत्वाला. त्यांच्यामुळेच आपण त्या ठिकाणी व्यवस्थित आहोत महाराज.